नमस्कार, परत एकदा Kishan Jadhav या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपण याच्या पहिले असं शिकलेलं आहे की भाषण कसं करावं, पण आपण या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की सूत्रसंचलन कसे करावे. तर सूत्रसंचलन शिकण्याच्या पूर्वी जर तुम्हाला माहीत नसेल की सूत्रसंचलन करण्यासाठी कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, तर त्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तर सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट आहे, कधी जेव्हा आपल्याला सूत्रसंचलन करायचं असते, जेव्हा आपल्याला अँकरिंग करायची असते, त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असे ती म्हणजे सुरुवातीला कार्यक्रमाची पत्रिका तयार करणे. कार्यक्रमाची पत्रिका तयार केल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी आपल्याला समजतात. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे कार्यक्रमाचं संपूर्ण स्वरूप लक्षात घ्यायचं की नेमका कार्यक्रम शासकीय आहे किंवा कुठला एखादा लग्न सोहळ्यात कुठं तुम्हाला अँकरिंग करायची आहे, त्या ठिकाणच्या त्या कार्यक्रमाचं पहिल्यांदा स्वरूप लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा फायदा आहे, मुद्दा आहे तो असा आहे की मनोगत व्यक्त करणाऱ्याची यादी तयार करणं. जेव्हा आपण बघत असतो कॉलेजला वगैरे जेव्हा एखादा कार्यक्रम असते आणि त्या ठिकाणी जेव्हा आपल्याला सूत्रसंचलन करायचं असते, त्यावेळेला कार्यक्रमाचे अध्यक्ष कुठले प्रमुख पाहुणे आलेले आहेत, कुठला एखादा प्रमुख वक्ता आलेला आहे का, तर कोण कोण मनोगत करणार आहे, त्या सगळ्यांचे प्रॉपर सिक्वेन्सनं त्यांचे नावाची यादी करणं सुद्धा आपल्याला गरजेचं असते. त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टीमध्ये कार्यक्रमाच्या पत्रिकेमध्ये सुद्धा योग्य चारोळ्याचा वापर करणं गरजेचं आहे. म्हणजे कार्यक्रम कुठला आहे त्या कार्यक्रमाच्या नुसार तुम्हाला चारोळ्या करणं गरजेचं आहे. समजा एखादा शासकीय कार्यक्रम आहे, एखादा कॉलेजचा कुठला तरी कुठल्या जयंती निमित्तानं वगैरे कार्यक्रम आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही कॉमेडीच्या किंवा अशा प्रेमावरच्या अशा शायऱ्या ॲड करू शकत नाहीत. पण जेव्हा तुमची गॅदरिंग असते, वार्षिक स्नेहसंमेलन असते, मुलांचे डान्स असतात, त्यावेळेला तुम्ही थोड्या प्रेमावरच्या चारोळ्या, थोड्या कॉमेडीच्या चारोळ्या अशा तुम्ही ॲड करू शकता. म्हणजे जेव्हा तुम्हाला कार्यक्रमाचं स्वरूप लक्षात येईल त्यावेळेला कार्यक्रमाला निगडीत असणाऱ्या चारोळ्या, कविता, शेरोशायऱ्या काही तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करायचं ते विचार करून करायला पाहिजे. मग ह्या गोष्टी झाल्या काही महत्त्वाच्या सूत्रसंचलन करण्यासाठीच्या गोष्टी. त्याच्यानंतर महत्त्वाचं आहे कुठले गुण तुमच्यामध्ये असणं गरजेचं आहे जर तुम्हाला सूत्रसंचलन करायचं असेल तर. आणि हे गुण असे आहेत की तुमच्याकडे पहिले असलं असं नाही, हे तुम्ही नंतर याच्यामध्ये तुम्ही इम्प्रूव्हमेंट करू शकता, तुमच्या स्वतःवर काम करून तुम्ही हे गुण मिळवू शकता. त्यातला पहिला आहे तुमचं भाषेवर प्रभुत्व असलं पाहिजे. आणि जर भाषेवर प्रभुत्व मिळवायचं असेल तर तुम्हाला वाचन करणं गरजेचं आहे. तुमच्या आवाजाचा चढ उतार वगैरे व्यवस्थित असणं गरजेचं आहे. म्हणजे पहिला त्याच्यातला गुण असा आहे भाषा प्रभुत्व असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर नीटनेटकेपणा नीटनेटकेपणा असणं गरजेचं आहे. म्हणजे जेव्हा सूत्रसंचलन करायचं असतं आपल्याला तेव्हा आपण स्वतः चांगल्या कपड्यावर असणं, व्यवस्थित आपला फेस कट, हेअरस्टाईल असणं, ह्या सुद्धा गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्याच्यानंतर संवेदनशीलता असणं गरजेचं आहे, सभाधीटपणा असणं गरजेचं आहे. आणि सभाधीटपणा आपल्याला तेव्हाच असतो जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीचा सराव असतो, त्या गोष्टीचा अनुभव असतो. म्हणजे जर आपल्याला सूत्रसंचलन करायचं असेल तर त्यापूर्वी आपण कधी ना कधी केलेलं असावं, कमीत कमी त्याचा आपल्याला अनुभव असावा. त्याच्यानंतरचा आहे हजरजबाबीपणा.
हजरजबाबीपणा असणं फार महत्त्वाचं आहे, कारण कार्यक्रम चालू आहे आणि कार्यक्रमामध्ये अचानक कुठला एखादा नवीन प्रमुख पाहुणे आले, कुणीतरी नवीन एखादी व्यक्ती आली, मग त्या व्यक्तीचं तुम्हाला तिथं स्वागत करायचंय, सत्कार करायचा आहे. ज्या वेळेला ते स्टेजकडे येत आहेत तर त्यावेळेला तुम्ही त्यांचं नाव घ्यायचंय. म्हणजे असे जे छोटे छोटे गोष्टी असतात हे गोष्टी हजरजबाबीपणामध्ये येतात आणि मग तुमच्याकडे हजरजबाबीपणा असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतरचं आहे अंगी हुशारी असणं गरजेचं आहे. म्हणजे वेळेवर जर तुम्हाला कशाच्या गोष्टीचा बदल करण्याची गरज पडली किंवा तुम्ही बोलताय तर बोलण्यासंग तुमची देहबोली सगळी रिॲक्ट करते का, तुम्ही जे बोलताय ते फक्त तोंडानंच बोलताय का संपूर्ण शरीर तुमचं सांगते, म्हणजे तुमची चांगली देहबोली असणं सुद्धा गरजेचं आहे. त्याच्यानंतरचं आहे भावनिक क्षमता. एखादी इमोशनल शेरोशायरी असेल, एखादी कविता असेल, चारोळी असेल, तर ती तुम्हाला त्या पद्धतीनं सांगता आली पाहिजे, भावनिक पद्धतीनं सांगता आली पाहिजे, लोकांच्या मनाला लागली पाहिजे, श्रोत्यांना श्रोत्यांना आकर्षित करण्यासारखी असली पाहिजे. म्हणजे हे सगळ्या भावनिक क्षमता, म्हणजे तुमच्याकडे लोकांना भावनिक करण्याची देखील क्षमता असायला पाहिजे. मग आता ह्या सगळ्या गोष्टी काही महत्त्वाच्या, हे तीन चार पॉईंट आणि काही महत्त्वाचे गुण हे तुम्हाला जर सूत्रसंचलन शिकायचं असेल तर त्याच्यासाठी हे महत्त्वाचे आहेत. परंतु या व्हिडिओमध्ये जे आपण महत्त्वाचे गुण बघितलेले आहेत, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मी जे पहिला मुद्दा दिला होता कार्यक्रमाची पत्रिका कशी तयार करायची, आणि हे सगळ्यात इम्पॉर्टंट मुद्दा आहे, कारण जेव्हा तुम्ही पत्रिका तयार करसाल तेव्हाच तुम्हाला सूत्रसंचालन करता येईल. मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की कार्यक्रमाची पत्रिका नेमकी कशी तयारी करावी, त्याचं फ्रेमवर्क, त्यांची संरचना कशी असते, या सगळ्या गोष्टीबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. मग आणखी सुद्धा प्रश्न राहिला, जर तुम्हाला भाषण करायला शिकायचं असेल, सूत्रसंचलन शिकायचं असेल किंवा वेगवेगळा सभाधीटपणा, देहबोली, वेगवेगळ्या गोष्टीमध्ये जर बदल घडवून आणायचे असतील तर आताच खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आमचा एक मे पासून एका महिन्याची बॅच होणार आहे, त्या महिन्याचा त्या बॅचचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल आणि आम्ही एवढी खात्री देतो की त्या एका महिन्यामध्ये तुम्ही शंभर टक्के भाषण करायला शिकताल म्हणजे शिकताल. आता दुसरा प्रश्न राहिला ते म्हणजे आपल्या या Kishan Jadhav नावाच्या यूट्यूब चॅनलचा. तर मग तुम्हाला प्रत्येक शनिवारी आणि रविवारी आपल्या व्हिडिओवर, आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला भाषणाच्या रिलेटेड, सूत्रसंचलनाच्या रिलेटेड तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ येत असतात. मग हे व्हिडिओ बघून जर तुम्हाला घरी बसूनच भाषण शिकायचं असेल, सूत्रसंचलन शिकायचं असेल तर तुमच्यासाठी गरजेचं आहे आताच या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सूत्रसंचलनाची पत्रिका तयार कशी करायची ते आपण शिकणार आहोत. तर मग पुढचा उद्याचा व्हिडिओ सुद्धा नक्की बघा.